बहुचर्चित मांजरपाडा प्रकल्पाचे पाणी अवघ्या तेवीस तासांत येवल्यात पोहोचले आणि पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव पोहोच कालव्याला पाणी येईल की नाही या चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. दरसवाडी ते बाळापूरपर्यंत या अगोदर चाचणीसाठी पाणी आले होते, परंतु बाळापूरपासून पुढे डोंगरगावकडे कालव्याची चाचणी झालेली नव्हती. त्यामुळे बाळापूर ते डोंगरगाव हा महत्त्वाचा टप्पा मानला जात होता. परंतु आज सायंकाळपर्यंत कुसूर परिसरापर्यंत पाणी यशस्वीरित्या पोहोचले आहे आणि साधारणतः उद्या संध्याकाळपर्यंत पाणी डोंगरगाव बंधाऱ्यात पोहोचेल असा अंदाज पाणी आंदोलक डॉक्टर मोहनबापू शेलार यांनी वर्तवला आहे. तसेच लवकरच मंत्री भुजबळ यांच्या हस्ते जलपूजनाचा कार्यक्रम होणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. दरम्यान पंचेचाळीस वर्ष कोरडा कालव्याला पाणी बघितल्यानंतर परिसरातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून दिसत असून लोक पाणी पाहण्यासाठी गर्दी करत आहे. तसेच स्वयंस्फूर्तीने जलपूजन देखील करत आहे. तसेच ठिकठिकाणी पाणी आंदोलक मोहनबापू शेलार यांचा सत्कार करून मंत्री भुजबळ यांचे आभार मानत आहेत. तसेच भुजबळ समर्थक यांच्याकडून देखील मोठ्या प्रमाणात जल्लोष करत बाळापूर येथे फटाके फोडून राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे, पाणी आंदोलक डॉक्टर मोहनबापू शेलार यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आले. यावेळी मंत्री भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, साहेबराव मढवई, वसंत पवार, मकरंद सोनवणे, ज्ञानेश्वर दराडे, भाऊसाहेब धनवटे, ज्ञानेश्वर शेवाळे, सचिन सोनवणे यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. या दरम्यान ठिकठिकाणी आमच्या प्रतिनिधींनी शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत, त्या आपण बघूयात. डी जी डब्ल्यू न्यूज मीडियासाठी बबलू बंद्रे, बाळापूर.
भुजबळ साहेबांनी आमचे स्वप्न साकार केले. भुजबळ साहेब आमच्या पाठीशी कायमचे असेच उभे राहो, आमचे स्वप्न लेकरा बाळांचे असेच प- पूर्ण करो, ही आमची भुजबळ साहेबांसाठी पूर्ण इच्छा आणि मन पूर्ण भुजबळ साहेबांसाठी मन स्वागत करते मी.
वीस वर्षापासून ज्या गोष्टीची अपेक्षा करीत होतो आम्ही, ती इच्छा आमची पूर्ण झाली. आमचे वाडवडील जी या गोष्टीची वाट पाहत होती ती पूर्ण त्यांची झाली नाही, पण आमची पूर्ण झाली. आमच्या लेकरांची सगळ्यांचे सगळ्यांचे सुखाचे दिवस येतील.
भुजबळ साहेबांनी आमचे स्वप्न साकार केले. आम्ही कायम भुजबळ साहेबांसोबत असेच राहू.
आज ह्या येवला तालुक्यातील उत्तर भागामधील जे पस्तीस वर्षापासून जनार्दन पाटलांनी जो पाया खणला होता त्या पायावर आज भुजबळ साहेबांनी झेंडा झेंडा उभा केला आणि आमचे उत्तर भागातील स्वप्न साकार केले. या उत्तर भागाकरता येवला तालुक्यातील उत्तर भागाच्या जनतेकरता भुजबळ साहेब हे एक भगीरथ ठरले आणि तिने ती नदी तो पाट आमचा या उत्तर भागाकरता ज ज जलमय करण्यासाठी ते पाणी ज्यांनी आज पोच केलं, त्यामुळं आम्ही भुजबळ साहेबांचे सर्व उत्तर भागातील लोक शेतकरी ऋणी आहोत आणि त्यासाठी आम्ही भुजबळ साहेबांच्या सम पाठीमागे उभे आहोत. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
तर आ, जवळजवळ याला पन्नास वर्ष होऊन गेले. तेव्हा पाणी आता अशी आलं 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 तर आता आमचं मन समाधान झालं. आम्ही आता आमच्या विठूमोहर पिढीला शुभ इच्छा एक वारंवार काय मिळत राहिलं तर आमचे लेकरं बाळं सुखी होती.
या पाटाचं काम कधी झालं होतं?
या पाटाचं काम जवळजवळ बहात्तर साली.
आता आपण कुठं उभे?
आपण पाठव सावखेडा शहरात उभे आहे पाठव.
इथपर्यंत पाणी पोहोचलं होतं का याच्या आधी?
नाही, पाणी नव्हतं पोहोचलं इथपर्यंत. आ
काय वाटतं तुम्हाला, आज पाणी तुमच्यापर्यंत पोहोचलं, तुमच्या भावना काय?
आम्हाला धन्य धन्य वाटतं.
चाळीस वर्षानंतर ह्या कॅनलला पाणी आलंय, त्याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे किंवा काय भावना आहे तुमची एक शेतकरी म्हणून?
एक शेतकरी म्हणून मी असा अपेक्षा व्यक्त करतो का आम्हाला सत्तर वर्षामध्ये ग कधी आठवलं नाही का या पाटाला पाणी येईल म्हणून, पण आज आमचं ग पाणी पाहिल्यानंतर आमचं स्वप्न आहे ना साकार झाल्यासारखं वाटतं. पण यापुढे ग वर्षभरही या पाटाला पाणी येत राहू या मी सदिच्छा व्यक्त करतो.
हा पाट तुम्ही कधीपासून बघत होते?
हा पाट जवळजवळ आमच्या मते ग आमच्या आठ सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरपासून बघतो, ज्यावेळेस माझा जन्म व्हायला नव्हता. पण मग आमचे आजोबा पंजोबा हे म्हणायचे बा ग पाट ग खूप दिवसापासून आहे, त्याचं ग स्वप्न आज आम्हाला पाहायला भेटलं ग. नाही विलक्षण आल्यानंतर मग ग पाटावरच ग राजकारण चालायचं ग. आज वीस वर्षापासून आम्हालाही बी ग एक कळकळीची ग विनंती होती का वीस वर्षापासून ग आम्ही पाटाच्या याच्यावरच भुजबळ साहेबांना ग मतदान द्यायचो का या पाटाला पाणी आलं पाहिजे. आज ते पाणी दिसल्यानंतर आमचे ग हृदयामध्ये का बा ग खरंच आज ग पाणी आलं, पण असं पाणी कायमस्वरूपी येत राहावं ही आमची ग इच्छा आहे. नाही मिळालं पाहिजे ग. आता इथून पुढचं काय ग समजा आज पाणी आलं पण भविष्यामध्ये पाणी हे शंभर टक्के आलं पाहिजे, हे आमचं भुजबळ साहेबांनी तेवढं ग साकार करा.
आज आपल्या आपण अनकुटे शिवारात उभे आहोत आणि इथे साधारण पंचेचाळीस वर्षानंतर या ठिकाणी पाणी पहिल्यांदा पोहोचलंय अशी भावना सगळ्यांच्या मनामध्ये, तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
हो, या या परिसरामध्ये पहिल्यांदाच पाणी आलेलं आहे, हे लोकांना सगळं डोळ्यासमोर दिसलेलं आहे आणि <clears throat> लोक आनंदी झालेले आहे. पण याला कालावधी बराच गेलेला आहे, जवळजवळ सत्तेचाळीस ते सत्तेचाळीस वर्ष झालेले आहे. तर याच्या ह्या या याच्यावर चार पि म्हणजे जवळजवळ वीस चाळीस सत्तेचाळीस वर्षे आमदारकी याच्यावरच लढत राहिले. आणि इकडून येणाऱ्या काळा भवितव्यामध्ये कोण आमदार होईल हे अजून भवितव्य सांगता येणार नाही. आणि पाणी हे पहिलंच यायला पाहिलं होतं, दहा वर्षापूर्वीच्या आत यायला पाहिजे होतं. याला कालावधी लागला थोडा. मांजरपाड्याचा प्रकल्प हा साठवण तलाव नसल्यामुळं याला पाण्या उशीरच लागत गेला. इकडून पुढं त्यांनी परत साठवण तलाव चांगला केला तर उन्हाळ्यातसुद्धा पाणी याला चांगल्या प्रवाहात वाहू शकतं आणि दुष्काळ हा कधी जाणवणार नाही या भागामध्ये, ड्राय भागामध्ये. डोंगरगाव पोच कालवा तर दरसवाडी हा कालव्यामध्ये दुष्काळ पडत होता पहिला, आता हा जाणवणार नाही. या ह्या दरवर्षाला असं पाणी सोडलं तर सगळे लोक आनंदी राहतील इथं.
आता आपल्याकडे हे जे काही पाणी वाहत आहे याचा आता आपल्याला शेतीला फायदा होईल का?
शंभर टक्के फायदा होईल. म्हणजे म्हणजे शंभर टक्के म्हणजे जिथं कॉन्क्रिटीकरण करेल नाही तर तिथं शंभर टक्के होईल आणि जिथं कॉन्क्रिटीकरण करेल तिथं होणार नाही, कारण पाणी मुरत नाही जमिनीमध्ये. आणि जिथं राहिलेलं काम आहे बाकी तिथं शंभर टक्के पाणी जिरल आणि विहिरीला पाणी उतरल. म्हणजे पाटाच्या ज्या साईडला पट्टा आहे त्या लोकांचा फायदा जरूर होणार आहे.
परंतु जेव्हा ह्या पाटाला कॉन्क्रिटीकरण केलेलं नव्हतं त्यावेळी अशा अनेक चाचण्या घेण्यात आल्या, परंतु पाणी अगदीच अंतिम टोकापर्यंत फक्त बाळापूरपर्यंत पोहोचलं होतं. आणि आज आपण जे बघतोय परिस्थिती अशी आहे की पाणी उद्या रात्रीपर्यंत डोंगरगाव धरण बंधाऱ्यामध्ये पोहोचेल आणि जे काही आम्हाला सांगण्यात येत आहे तर डोंगरगावचा बंधारा भरल्यानंतर ह्या कॅनॉलच्या लगत जे काही बंधारे आहेत ते भरण्याचं काम या ठिकाणी केलं जाणार आहे. मग आपल्याला फायदा होणार नाही असं कसं वाटतं?
नाही, फायदा होणारच आहे जरूर. पाणी बंधारा भरल्या बंधारा तलाव भरल्याशिवाय फायदा पुरेपूर शेतकऱ्याला होणार नाही याच्यापासून. हे पाटाला पाणी फक्त डोंगरगाव पोच पा जाणार आहे. ज्याला साठवण असलं तर बंधाऱ्यामध्ये बंधारे भरले पाहिजे, याला म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना त्याच्यापासून उपयोग शंभर टक्के होणार. आणि बंधाऱ्यातच पाणी नाही सोडलं, नुसतं पाटालाच पाणी सोडलं तर याच्या शेतकऱ्याला किती टक्के फायदा होणार? फक्त मोजून दहा ते पाच टक्के लोकांना फायदा होणार आहे.
वर्षानुवर्ष जो कोरडा पाट तुम्ही बघितला, आज त्याच्यात भरभरून पाणी वाहताना दिसतंय, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
आता सध्या दिसतंय पाणी, पण मग कायमस्वरूपी पाहिजे. नुसतं पावसाळ्यात पाणी येऊन काही उपयोग नाही, कारण त्यावेळेस आमच्याकडे पाऊस राहतोच. पण मग डिसेंबरमध्ये किंवा नोव्हेंबरमध्ये असं रोटेशन आलं पाहिजे एक दोन, किंवा जानेवारी फेब्रुवारीमध्ये एक दोन रोटेशन आले ना, मग आमच्या लोकांचं म्हणजे भाग्य उजळेल बा असं.
का
सध्या तर काही वाटत नाही, कारण हे पाणी डायरेक्ट डोंगरगावला जाणार आहे, तर डोंगरगावला हे काही बंधारे बिंधारे काही भरणार नाही, मग त्याचा फायदा आता तर सध्या काहीच नाही.
जे पाणी आहे हे आत्ता तिथून जे सुटलंय तर हे बंधारे भरण्याच्या हेतूने सुटलेलं आहे आणि आत्ता हे बंधारे भरण्यासाठीच जात आहे, याबद्दल आपले काय प्रतिक्रिया आहे किंवा काय मत आहे?
आपण हे ओव्हरफ्लोचं पाणी किती दिवस टिकतं, किती बंधारे भरते हे महत्त्वाचं आहे ना. जर डो डोंगरगावचा भरत असेल किंवा आमच्या अनकुट्याचा झगाट्या भरत असेल तर बाकीचे छोटे छोटे बंधारे भरले पाहिजे ना.
पण जर सत्तर वर्ष या कालव्याला पाणीच आलं नव्हतं आणि आज सत्तर वर्षांनी तीन पिढ्या जे लोक सांगतायत इथं का पाणी बघायला मिळतंय,
नाही एवढे हे लोक चुकीचं आहे. सत्तर वर्ष काय झाले नाही. जनार्दन पाटील आमदार होते, मला काय आठवत नाही, पण चाळीस ते पंचेचाळीस वर्ष झाले. सत्तर वर्षाचा कालावधी लोक चुकीचं बोलते आहे. तर पंचेचाळीस वर्षात पहिल्यांदा पाणी आलं हे चांगलं आहे. उलट आमच्या सर्वांचं भाग्य आहे का पाणी दिसलं आहे आम्हाला, पण हे कायमस्वरूपी पाहिजे आम्हाला असं.
हो, पण आता जर जे पाणी मिळणारच नाही अशी आपली एक भावना होती, ते आज दिसायला लागलंय, मग हे शाश्वत वर्षानुवर्ष मिळेल किंवा नाही मिळेल याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही आता तसं त्या भागात जर ओव्हरफ्लोचं पाणी पाऊस झाला तर आपल्याला मिळेल, कारण बराच गव्हर्नमेंटनं बराच खर्च करेल त्याला.
कारण आत्तापर्यंत हे पाणी ओव्हरफ्लोचं होतं, आता येवल्यासाठी साडेतीनशे एम सी पी पाणी चा जो काही आरक्षण आहे ते त्या पाण्यावर झालं. मग आता जरी आरक्षण झालं तर भविष्यात आपल्याला या कालव्याने पाणी मिळणार नाही असं वाटतं का?
नाही, आरक्षण झालं असेल तर मिळेल ना.
हां, मग आपण आता हे जे काही पाणी बघतोय हे पाणी येण्यासाठी तुमच्या माहितीप्रमाणे आपण पंचेचाळीस वर्षाचं पकडूया.
हा असं. हा पंचेचाळीस हां
पंचेचाळीस वर्ष म्हणजे हा कालवा आपण बुजवलेला बघितला होता, या पाणी ह्या पाटाला कधी पाणी येणार नाही किंवा याच्यावरती अनेक टीका टिप्पणी होत असते, काही राजकीय दृष्टिकोनातून होत असते, परंतु ज्यावेळेस याला पाणी मिळतं किंवा आत्ता आपल्याला बघायला मिळतंय, मग भविष्यात असेच काही बदल होऊन आपल्याला पाणी मिळेल अशी अपेक्षा आपल्याला वाटते का?
नाही. हा मग वाटते ना.
हे काम कोणाच्या माध्यमातून झालं असं आपल्याला वाटतं?
आता सध्या तर पहिल्यांदा तर जनार्दन पाटलांनी हे रोजगार हमीतून काम केलं होतं. त्याच्यानंतर बरेच वर्ष गेले, जवळजवळ मारुती पवारचे दहा, कल्याणरावचे दहा आणि साहेबांचे वीस गेले. म्हणजे आज समजा का पंचेचाळीस वर्षाचा कालावधी गेला, पण आज पाणी दिसतंय, हे पाणी येईल कायमस्वरूपी असा अंदाज आम्हाला अंदाज वाटतो बा असं.